अविनाश, अविनाश, मर्डर हुआ बोलते कल यशोधरा में. हेलो, यशोधरा. हो, मृतक और आरोपी कपिल नगर के हैं, कपिल नगर हदी के हैं. काय नेमकं माहिती आहे, काय सांगा?
दोन मुली आहेत, एक सतरा वर्षाची मुलगी आहे, एक चौदा वर्षाची मुलगी आहे. त्यांना एक सत्तावीस वर्षाचा आरोपी आणि एकोणीस वर्षाचा आरोपी या दोघांनी फूस लावून त्यांना एका ठिकाणी नेऊन त्यांच्याबरोबर शारीरिक संबंध केले होते. त्या दोघांनी येऊन ह्या दोन्ही मुलींच्या घरी येऊन धमकी दिली होती की जर तुम्ही हे एक प्रकार कुठे सांगितला तर आम्ही तुम्हाला मारू. ह्या भीतीने घरच्यांनी तुरंत पोलीस एकशे बाराला फोन केला होता. त्यानुसार आपल्याला माहिती मिळाली. आपण तात्काळ गुन्हा दाखल केला यामध्ये आणि गुन्हा दाखल केल्यानंतर दोन तासामध्ये आपण आरोपीला अटक केलेली आहे. त्या मोठी मुलगी जी आहे सतरा वर्षाची, तिची आणि आरोपी राम तांडेकर ह्या दोघांची Social मीडियावरून ओळख झाली होती आणि त्यानंतर ते गेल्या चार वर्षापासून एकमेकांचे मित्र होते आणि त्याच दोन या दोन्ही ज्या महिला मुलगी आहेत त्या एकमेकांच्या रिलेटिव्ह आहेत आणि हे मुलं देखील एकमेकांचे रिलेटिव्ह, ते मामाभाचे आहेत. मोठा आरोपी हा मोलमजुरीचे काम करतो, क्रिमिनल क्रिमिनल रेकॉर्ड वगैरे काही नाही आहे त्यांच्यामध्ये आणि छोटा आरोपी हा देखील त्याच्याबरोबरच काम करतो.